नमस्कार, मी महिमा. स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी चिकनची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी इथं एक किलो भाजलेलं चिकन घेतलेले. तर हे पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून घेतलं. शक्यतो चिकनच्या भाजीसाठी भाजलेलं चिकन घ्यायचं, पण ज्या त्या ठिकाणानुसार नाही भेटलं तरी काय हरकत नाही. तरी इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले, बघू शकता. हे इथं चिकन भाजलेले आहे, त्यामुळे तुम्हाला काळसर दिसत असेल. तर यामध्ये सर्वात पहिल्यांदा इथं मी दीड चमचा मीठ टाकून घेतलेले. त्यानंतर एक चमचा हळद आणि आता छान मिक्स करून घेते. आपल्याला हळद आणि मीठ खालीच टोपल्यामध्ये लावायचं आणि दहा मिनिट याला बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून या पिसामध्ये हळद मीठ चांगलं उतरतं आणि चिकनचे पीस खायला खमंग लागतात. तरी इथंही व्यवस्थित मी लावून घेतलेले. आता याला दहा मिनिट असंच साईडला ठेवून द्यायचं. आपल्या चिकनला हळद मीठ लावून ठेवून दिलं, तोपर्यंत मी इथं खलबत्त्यामध्ये अद्रक, खोबरं, एक इंच अद्रकीचा तुकडा आणि काही लसणाच्या पाकळ्या हे सर्व टाकून इथं ठेचून घेणार आहे. आपण इथे हे मिक्सरमध्ये पण काढू शकतो, पण खलबत्त्यामध्ये बारीक वाटलेलं याची चव काही वेगळीच लागते. तर इथे एका स्टीलच्या पातेल्यामध्ये इथे मी तेल टाकून घेतलेले. इथे तीन चमचे मी तेल टाकलं. आता ते छान गरम होऊ देऊ. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, गॅस मी इथे मिडियमच ठेवलेला आहे. आता हे कांदा छान परतून घेऊ. आपल्याला गॅस कमीच ठेवायचा, जास्त गॅस मोठा केला की कांदा करपून जातो सगळा. इथं माझं स्टीलचं पातेलं आहे, तरी माझा गॅस मिडियम आहे. स्टीलचं पातेलं जाड आहे त्यामुळे काही नाही. तुमचं जर पातळ असेल तर गॅस मोठा करू नका. तर इथं कांदा छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता सोनेरी रंग होईपर्यंतच परतून घेतला. त्यानंतर आपण जे खलबत्त्यामध्ये अद्रक लसूण ठेचून घेतलेले ते टाकून घेतलं. आता ते छान मिक्स करून घेते. आपले एक ते दोन मिनिट झाल्यानंतर आता जे चिकन साईडला ठेवून दिलेलं होतं ते चिकन टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यावर एक प्लेट ठेवून त्यामध्ये मी इथे एक ग्लास पाणी टाकलेले आहे. आपल्याला डायरेक्ट चिकनमध्ये पाणी टाकायचं नाही, एक ताट ठेवून त्यावर पाणी टाकायचं. म्हणजे ते पाणी गरम झालं की ते पा-, पातेल्यामध्ये टाकायचं. आणि चिकनला मी सध्या काहीच पाणी टाकलेलं नाही, इथं ताटामध्येच वरी पाणी टाकलेलं आहे. आता पाच मिनिट झाल्यानंतर ताट काढून बघू. तर तुम्ही बघू शकता इथं आपण हळद मीठ लावून ठेवलेलं होतं, तर त्याला अंगचंच पाणी सुटलेलं आहे. आता हे जे ताटात गरम पाणी झालं ते त्या चिकनमध्ये टाकून देऊ. आणि तुम्हाला किती किती रसा पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी टाका. एकदा मिक्स करून घेते. चिकनमध्ये पाणी टाकायचं असेल तर पाणी गरम करूनच टाकायचं. आता मी यावर आणखीन ताट ठेवून याला चिकनला शिजू देऊ. चिकन भाजलेले त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं चिकन शिजलेलं झालेलं आहे. मिक्स करून घेऊ. चिकन शिजलं का नाही हे बघण्यासाठी नेहमी हाडांचंच पीस घ्यायचं आणि बघायचं, म्हणजे पटकन कळतं चिकन शिजलं का नाही. तर हे बघा अशा प्रकारे आपलं चिकन शिजलेलं आहे.
तर मसाला करण्यासाठी मी इथे एक कांदा गॅसवर अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे एक कांदा, खोबरं, त्यासाठी एक इंच अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे आणि काही लसणाच्या पाकळ्या. इथं आपण जास्त मसाल्यांचा याचा वापर करणार नाही. तर इथं मी खलबत्त्यामध्येच हा मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. प्रत्येक वेळेस मिक्सरमधलाच तीस तीस चव लागते. माझी याच्या आधी पण रेसिपी मी टाकलेली आहे, पण ह्यावेळेस मी खलबत्त्यामध्येच मसाला वाटून घेतला. तर इथं एका पातेल्यामध्ये भाजी फोडणी देणार आहे, तर त्यासाठी मी इथे चार चमचे तेल घेतलेले आहे. मी आधी ह्याच चिकनमध्ये भाजी शिजवून घेतली आणि ती साईडला काढून त्याच टोपल्यामध्ये पातेल्यामध्ये फोडणी देते. ते तेल छान गरम झालं की त्यामध्ये हा खलबत्त्यामध्ये वाटलेला वाटण टाकून घेणार आहे. आता त्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. इथं तेल छान सुटलेलं आहे, मसाला आपला छान परतून झाला. आता मी यामध्ये चार चमचे घरगुती काळा मसाला टाकणार आहे. इथे मसाला टाकून झाला. इथे छोट्या तुम्ही बघू शकता असा छोटा चमचा आहे, ते मी चार चमचे मसाला टाकला. त्यामध्ये पाव चमचा हळद, आपण चिकन शिजवताना पण हळद टाकली होती, तर त्यामुळे मी इथे थोडीच टाकली. आता याला छान मिक्स करून घेऊ. इथे मी चिकन चार ते पाच लोकांसाठी बनवत आहे, तर त्या हिशोबानेच मी इथे भाजी करते. आपल्या चिकनला पण तेल छान सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजून झालेला आहे. आता आता काय करायचं की जे चिकन शिजलेलं आहे तर त्याचेच पीस या मसाल्यामध्ये टाकून एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की अशा पद्धतीने केली की चिकनच्या रश्श्याला काही वेगळीच चव लागते. तर इथं एक ते दोन मिनिट आपण हे पीस असेच परतून घेऊ.
हे बघा, मी एक ते दोन मिनिट इथं चिकनचे पीस असे शिजवून घेतलेले. आता यामध्ये आपण जे पिवळा रस्सा केलेला होता ते टाकून घेऊ आणि आपल्याला किती रस्सा यामध्ये वाढवायचा आहे त्या अंदाजे यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. मी इथं चार ते पाच लोकांसाठी भाजी बनवते, तर त्या अंदाजे मी इथं गरम पाणी टाकलेलं आहे भाजीमध्ये. आता याला मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली भाजीला कलर किती मस्त आलेला आहे तरी. आता यामध्ये एक चमचा मीठ, एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता मी इथं काय केले की घट्ट भाजी घट्ट होण्यासाठी इथं दोन चमचे बेसन पीठ तव्यावर भाजून घेतलेले आहे. तर याऐवजी तुम्ही फुटाणे पण घेऊ शकता, नाहीतर मग बाजरीचं पीठ भाजून घेऊ शकता. जर हेही काही नसेल तर हरभऱ्याची डाळ मसाल्यासोबत तव्यावर भाजायची आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. तर मी इथं दोन पी दोन चमचे बेसन पीठ भाजून घेतले आणि त्याला थंड पाण्यामध्येच असे मिक्स करून घेतलं. अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये आता चिकनचा रस्सा टाकलेला आहे, त्याला छान एकदा मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित छान मिक्स झालं या चिकनच्या रस्स्यामध्ये टाकून घेऊ. आणि हे जे पीठ आहे ना आपण भाजून घेतलेलं, तर ते पीठ खालीच गार पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, नाहीतर तेच जर पीठ आपण ह्या रश्श्यामध्ये टाकलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात. हे बघा, अशा प्रकारे टाकून घ्यायचं. आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एक नंबर भाजी झालेली आहे.
मी या याआधीही चिकनच्या रेसिपीची रेसिपी अपलोड केलेली आहे, पण ती मिक्सरमध्ये आपण मिक्सरमध्ये मसाला वाटून केलेली आहे. यावेळेस मी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, याची चव अप्रतिम लागते. दिसायला खूप सुंदर दिसते आपली चिकनची रस्सा भाजी. साध्या सोप्या पद्धतीने आता बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही वेगळ्या पद्धतीची चिकनची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आणि जर कुणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.